आज आपण पाहणार आहोत अगदी ऊर्जादायी लाडू, ज्यामध्ये भरपूर असे पौष्टिक घटक आहेत. हे घटक आपण उपवासामध्ये खाल्ले तर आपल्याला थकवा जाणवत नाही. उपवासाच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारे पौष्टिक व चवदार लाडू घरच्या घरी अगदी झटपट बनवून पहा. यात शेंगदाणे, खोबरा, मखाना, काजू, बदाम, खारीक, गूळ याचा उत्तम संगम आहे. हे लाडू नुसते उपवासापुरतेच नाही तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हेल्दी स्नॅक्स म्हणूनही खूप फायदेशीर आहेत. या रेसिपीत मैदा, साखर किंवा कुठलाही बनावट साहित्य घातलेलं नाही. फक्त नैसर्गिक व घरगुती साहित्य वापरून बनवले आहेत. नवरात्री, महाशिवरात्री, एकादशी किंवा कुठल्याही उपवासांच्या दिवशी ही झटपट रेसिपी करून बघा आणि आपल्या कुटुंबियांना आरोग्यदायी गोड पदार्थ द्या. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासासाठी लाडू बघणार आहोत. त्यासाठी ते साहित्य घेतले आहे. तर पाहू शकता साहित्यामध्ये मखाना, शेंगदाणा, खारीक पावडर, काजू, बदाम, खोबऱ्याची वाटी आणि गूळ. तर सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवूया आणि कढईमध्ये एक वाटी मखाने घेतले आहेत, ते भाजून घेऊया. गॅसची आच कमीच आहे, कमीच आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत. कुठेही गॅस आपल्याला मोठं करायचं नाही, हळूवारपणेच हे सगळे साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर मखाने हे असे कडक झाले तर गॅस बंद करायचा आहे आणि मखाना काढून घ्यायचा आहे. मखाने भाजून बाजूला ठेवले आहेत आणि याच कढईमध्ये शेंगदाणे टाकले आहेत. शेंगदाणे पण याच पद्धतीने हळूवारपणे भाजून घ्यायचे आहेत. साहित्य भाजणं पण फार महत्त्वाचं असतं. घाई करून आपण पटपट काम उरकायचं बघतो, पण त्यामुळे आपली रेसिपी फसते. तर इथे शेंगदाणे भाजत मला सात मिनिटं झालेली आहेत आणि शेंगदाणे छान कडक झाले आहेत. शेंगदाणे पण मी वाटीत काढून बाजूला ठेवले आहे आणि त्याच कढईमध्ये इथे आपण एक खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे. किसलेलं खोबरं भाजून घेऊया. गॅस मी कुठेही मोठं केलेलं नाही, मंद आचेवरच हे सगळं साहित्य भाजून घेत आहे. तर खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागला नाही, दोन ते तीन मिनिटात खोबरं भाजून झालं आहे. हे खोबरं पण मी बाजूला काढून ठेवते आणि याच कढईमध्ये दोन चम्मच तूप घालत आहे आणि या तुपामध्ये मी इथे काजू आणि बदाम या पद्धतीने ड्रायफ्रूट कटरनी कट करून घेतले आहेत, ते घालूयात, म्हणजे छान भाजल्या जातील आणि खाताना छान दाताखाली येईल. बऱ्याचदा आपण काय करतो, मिक्सरमधून काजू बदाम फिरून घेतो, त्यामुळे काजू बदामाचं पावडर होतो आणि त्याचं मग चव लागत नाही. हा असा कटर सगळ्यांकडेच असतं असं नाही, तर तुमच्याकडे नसेल तर चाकूनी किंवा सुरीनी, कात्रीनी बारीक कापून घेऊ शकता. तर इथे ड्रायफ्रूट भाजून झाले आहेत आणि हे भाजलेले ड्रायफ्रूटसुद्धा मी बाजूला काढून ठेवते.
आणि याच कढईमध्ये खारीक पावडर घालत आहे. खारीक पावडर पण दोन ते तीन मिनटं भाजून घेऊया. आपल्याला शेंगदाणे आणि मखानेच भाजायला थोडा वेळ जातो. ड्रायफ्रूट, खारीक, खोबरा हे जरा लवकर भाजल्या जातात. खारीक पण मी दोन ते तीन मिनटं भाजून घेतले आहे. थोडा रंग बदलला आहे. इथे गॅस मी बंद केला आहे. खारीक पावडर थोडी गार करून घेऊ. तर इथे मी भाजलेले सगळे साहित्य एका ताटामध्ये काढून घेतले आहेत, पाहू शकता.
आपण भाजून घेतलेले सगळे साहित्य मिक्स करूया.
त्यासाठी एक इथे मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये पहिले भाजलेलं खोबरं घालूया. अशा पद्धतीने हाताने चुरा करून घेऊया. आता यामध्ये कट करून भाजून घेतलेले काजू आणि बदाम घालूया. खारीक पावडर घालूया. मिक्स करून घेऊया.
हे मिक्स केलेलं मिश्रण जरा वेळ बाजूला ठेवू आणि इथे एक मिक्सरचं भांडं घेऊया. यामध्ये हे मखाने घालू आणि बारीक असं पावडर बनवून घेऊ.
तर हे मखाने मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे आणि पाहू शकता बघा मखाण्याची पावडर तयार आहे. हे या मिश्रणमध्ये घालूया आणि याच भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते घालूया. शेंगदाणे सालं मी काढलेले नाहीत.
तुम्हाला शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायचे असेल तर काढून घ्या. शेंगदाणे पण असं जाडसर मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि यामध्ये हे आपण घेतलेलं गूळ घालूया आणि हे आणखी एकदा फिरून घेऊया. हे फिरवलेलं गूळ आणि शेंगदाणं या मिश्रणमध्ये घालूया. मी ते गोड जरा कमीच बनवले आहेत. तुम्हाला गोड आवडत असेल तर आणखी थोडं गूळ वाढवू शकता. सगळं मिश्रण एकत्र करूया आणि या मिश्रणाचे आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊया. तर तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुम्हाला जसे आवडतात तसे लाडू वळून घ्या. तर मी ते छोटे छोटे लिंबाच्या आकारा एवढे लाडू वळून घेत आहे, पाहू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला खूप चविष्ट. खूप कमी वेळामध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवू शकतो.
तर इथे आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत आणि तुम्ही पाहू शकता. तर चला एक लाडू आपण फोडून पाहूया. वाव, बघा दिसायला किती छान दिसत आहे आणि चवीला पण अप्रतिम झाले आहेत. प्लीज व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.